आज आपण rakshabandhan special फक्त 10 मिनिटांमध्ये बिना साखरेची मस्त अशी mithai बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे एक कढई घ्यायची, शक्यतो नॉनस्टिकची कढई वापरायची म्हणजे खाली चिकटण्याची शक्यता नसते. याच्यामध्ये आपल्याला आता 1 कप मिल्क पावडर घ्यायची आहे आणि त्याच्यामध्येच 1 कप आपल्याला दूध घ्यायचं आहे. आपण दूध रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे. गरम दूध असेल तर मिल्क पावडरच्या गाठी होतात, तर तसं होऊ नये त्याच्यासाठी रूम टेम्परेचरचं दूध टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अजिबात गाठी राहायला नकोत, नाही तर त्या गाठी तशाच शिजल्या जातात आणि त्या तशाच राहतात. ह्या पूर्ण गाठी व्यवस्थित फोडल्यानंतर एकदम स्मूथ बॅटर झाल्यानंतर आपल्याला ही कढई आहे ती गॅसवर ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम ऑन करायची. गॅस आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, नाहीतर मिल्क पावडर आणि हे मिक्सचर आहे ते खालच्या साईडने जळू शकतं. तर याच्यामध्ये आपल्याला आता 1 चमचाभर तूप घालायचं आहे. इथे मी टोटल 3 चमचे तूप घेतलेलं आहे. आपण ही mithai मिल्क पावडरपासून बनवतोय, तर याच्यामध्ये तुपाचं प्रमाण अजिबातच नसतं. तर तूप टाकल्यामुळे काय होतं, आपल्या मिठाईला चव खूप छान येते आणि एकदम स्मूथ अशी आपली mithai तयार होते. तर हे मिक्सचर आहे आपल्याला सतत हलवत राहायचे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपलं मिक्सचर आहे ते भरपूर घट्ट झालेलं आहे बघा. तर याच्यामध्ये काही थोड्याफार गाठी असतील तर चमच्याच्या साहाय्याने याप्रमाणे आपल्याला त्या फोडून घ्यायच्यात. त्या तशाच राहिल्या तर त्या आपल्या मिठाईमध्ये तशाच लागतात, त्याची चव चांगली लागत नाही. याच्यासाठी आपल्याला त्याच्यातल्या ज्या गाठी आहेत त्या व्यवस्थित फोडत राहायचे. तर याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, किंवा जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही अजून थोडंसं वाढवू शकता, त्याने चव खूप भन्नाट येते बघा. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर परत आपल्याला 1 चमचाभर याच्यामध्ये तूप घालायचं आहे. आतापर्यंत आपण 2 चमचे याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. जसं तूप घालू तसं याचा चिकटपणा आणि खाली चिकटण्याचं प्रमाण कमी होतं. तर तुम्ही पाहू शकता आपलं जे मिक्सचर आहे ते भरपूर घट्ट झालेलं आहे. याच्यातल्या आपल्याला सतत गाठी फोडत राहायच्यात आणि मिक्स करत राहायचे, म्हणजे खाली चिकटणार नाही. आपलं मिक्सचर इतपत घट्ट झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1/4 कप गूळ घालायचा आहे. 1 कप आपण मिल्क पावडर घेतली होती, त्याच्यासाठी 1/4 कप गूळ आहे तो सफिशियंट होतो. ज्यांना जास्त प्रमाणात गोड आवडतं त्यांनी एखादा चमचा अजून गूळ वाढवू शकता, पण मिल्क पावडर असते ती सुद्धा गोड थोडीफार असते, त्याच्यामुळे जर जास्त प्रमाणात आपण गूळ घातला तर थोडं जास्त mithai आहे ती गोड होते. तर गूळ आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे, गुळाचा पाक होऊ नये त्याच्यासाठी आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवलेली आहे. याच्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि सतत हलवत राहायचे. तर आपला गूळ तुम्ही पाहू शकता पूर्णपणे याच्यामध्ये वितळलेला आहे आता.
तर राहिलेलं एक चमचाभर तूप आहे ते सगळ्या शेवटी आपल्याला घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला फक्त एक आकार येईल तितपतच हे शिजवून घ्यायचं आहे. चिकटपणा आहे तो जे मिश्रण आहे आपलं ते थंड झाल्यानंतर आपोआप कमी होऊन जातो. तर खूप जास्त वेळ शिजवलं तर आपली जी मिठाई आहे ती गुळामुळे कडक होऊ शकते, तर ही काळजी घ्यायची. खूप जास्त वेळ आपल्याला गॅसवर ठेवायचं नाही आहे आणि गॅसची फ्लेम हाय करायची नाही, लो फ्लेमवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता जे मिक्सचर आहे त्याला एक शेप देता येतोय, इतपतच शिजवायचं आहे. याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आणि जे मिश्रण आहे आपलं ते का आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पसरवून थंड व्हायला ठेवायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर याचा जो चिकटपणा आहे तो कमी होऊन जातो आणि आपण याला आकार देऊ शकतो. आता हात लावू इतपत आता हे थंड झालेलं आहे बघा. तर आपल्याला हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर थोड्याफार काही गाठी असतील, शक्यतो राहणारच नाहीत गाठी, तर थोड्याशा फोडून घ्यायच्यात आणि ज्या साईजची मिठाई बनवायची त्याचा एक गोळा आपल्याला याप्रमाणे तयार करून घ्यायचा आहे. पेढ्याचा आकार द्यायचा आहे. हे याप्रमाणे जो झाऱ्या असतो तो सगळ्यांकडेच असतो, त्यांनी याप्रमाणे आपल्याला याला डिझाईन तयार करून घ्यायची आहे. किंवा तुम्ही फक्त गोल गोल आकाराचे पेढे जरी बनवले तरीसुद्धा चालतील. हे याप्रमाणे डिझाईन केल्यानंतर काय होतं, दिसायला खूप सुंदर अशी आपली मिठाई दिसते. तर तुम्ही पाहू शकता याप्रमाणे मी सगळे पेढे तयार करून घेतलेले आहेत, मस्त झालेले आहेत. तर ही मिठाई बनवल्या बनवल्या याचं टेक्स्चर याप्रमाणे राहतं बघा, एकदम स्मूथ अशी आपले पेढे तयार झालेले आहेत. अर्ध्या तासानंतर सेट झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर जशी मार्केटमध्ये भेटते तशीच झालेली आहे.